षटकामध्ये पाहिलं गेलं सात धावा खर्च केल्या, एक विकेट मिळाली त्याला, परंतु तदनंतर प्रशांत ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळतोय. प्रशांत याच्यावर जबाबदारी असेल आपल्या संघासाठी धावा जमवण्याची. इथे धावांना लगाम लगावला गेलाय. अंतिम षटक मैदानाच्या आतमध्ये दाखल केले जाते. ब्लॉकचा चेंडू, उत्तर नाहीये. दांडी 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 गोल जाईल, परंतु या वर्षामध्ये आपल्या संघाला विजय प्राप्त करून देईल का पैजान गोलंदाजीच्या माध्यमातून, याकडे लक्ष असेल. आजचा तिसरा दिवस, परंतु उद्याच्या दिवसापेक्षा आजचा दिवस महत्वाचा आहे. आठ संघांना, या आठ संघांना चार मध्ये क्वालिफाय व्हायचं असेल, क्वालिफाय होण्यासाठी ते मात्र सर्वोत्तम खेळ, सर्वोत्तम Cricket मैदानाच्या आतमध्ये दाखवावं लागेल. ते सर्वोत्तम Cricket दाखवत असताना आपल्याला गेम चेंजर संघ पाहायला मिळतोय. संदेश कर-, करगुटकर सर यांचा संघ आपल्याला पाहायला मिळेल. मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न, बॅटबॉलचा संपर्क नाहीये. चेंडू जाईल डिक्लेरेशन बॉक्स मध्ये, एक धाव मिळतीये. धाव संख्या पंचवीस आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतेय. संघ मालक जरूर खुश असतील या कामगिरीवर, परंतु सेकंड इनिंग अजून यायचं आहे. या सेकंड इनिंग मध्ये काय होईल, गेम चेंजर संघ इथे चेंज कसा केल-, करेल या सामन्याला, याकडे लक्ष असेल. अनेक क्रीडा रसिक हळूहळू आमच्या बरोबर जरूर जोडले जातील. त्या सर्व क्रीडा रसिकांचं, मायबाप क्रीडा रसिकांचं सहर्ष स्वागत या स्पर्धेमध्ये. आई चेंडू विकेट एका धावेसाठी मोजला जातोय. अजूनही एक धाव इथे मिळताना पाहायला मिळेल. धावसंख्या सव्वीस, एक चेंडू इथे शिल्लक असेल या सत्रातील. राऊंड विकेट पैजान आपल्याला पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी आतापर्यंत जरूर पाहायला मिळेल. गेम चेंजर संघाकडून नाणेफेकीचा कौल आपल्या बाजूने लावला. मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न, इथे एक धाव मिळते. धावसंख्या स्कोर कार्डवर सत्तावीस, अठ्ठावीस धावांचं उद्दिष्ट ठेवलं गेले. जाऊया टार्गेट इथे मात्र सेट केले गेले Sydeny sixers संघाकडून. सेकंड इनिंगला प्रारंभ होत आहे. हलक्या हाताने अगदी लेट कट केला गेला या चेंडूला. एक धाव इथे मिळताना पाहायला मिळेल. स्मित शिवलकर मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. स्वतः कर्णधार मैदानाच्या आतमध्ये नॉन स्ट्रायकिंग एंडला आघाडीतला इथे बढती दिली गेली आहे. ते मात्र स्मित शिवलकर ऑन स्ट्राईक, जो साईश कालच्या दिवसामध्ये आपल्याला ऑन स्ट्राईक वारंवार पाहायला मिळायचा, त्याला इथे मात्र नॉन स्ट्रायकिंग एंडला आणले गेले. गेम प्लॅन बदलले गेले. गेम प्लॅन बदलणं महत्वाचं होतं Sydeny sixers विरुद्ध. ते गेम प्लॅन पहिल्या सत्रामध्ये यशस्वी जरूर झाले. अगदी हलक्या हाताने हा चेंडू खेळला जातोय. एक धाव इथे पूर्ण केली गेली आहे. धावसंख्या स्कोअर कार्डवर तीन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते. अठ्ठावीस धावांचं लक्ष आहे तीस चेंडूंमध्ये. या तीस चेंडूंमध्ये अठ्ठावीस धावा रोखल्या जातील का हे पाहावं लागेल. मोठा फटका लागवण्याचा प्रयत्न, इथे मात्र मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न फसलाय.
एक धाव तिथे पूर्ण केली जाते. डिक्लेरेशन बॉक्सच्या दिशेने ही धाव मिळाली. एका धावाच्या मदतीनं धावसंख्या स्कोर कार्डवर चार धावा. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, ताकद दाखवली जाते सरळ गोलंदाजाच्या डोक्यावरून. राजा सूद याच्या डोक्यावर हा चेंडू जाते सरळ चार धावांसाठी. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतली का प्रश्न विचारलाय, परंतु बॅट इथे खेळपट्टीवर आपटली आहे. पंचांचा सिग्नल काय येईल याकडे लक्ष आहे. धावसंख्या आपण पाहतोय आठ धावा स्कोर कार्डवर जरूर पाहायला मिळालेत. नोटाचा सिग्नल पंचांकडून येत असताना आपल्याला पाहायला मिळाला. बॅटची कडा इथे घेतली का प्रश्न विचारला गेला पंचांना, परंतु पंच एकत्र आले तर नंतर सिग्नल आला not out. बॅटचा स्पर्श इथे मात्र अगदी खेळपट्टीला झाला आणि इथे थोडस जाणवलं जरूर. क्रमांक दोन मैदानाच्या आतमध्ये त्याच्याकडून दाखल केले जाईल. साईश ऑन स्ट्राईक आपल्याला पाहायला मिळेल. साईश याच्यावर जबाबदारी आहे. मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, फटका चांगला आहे, टॅप केलं गेलंय. साईश याच्या बॅट मधून दणदणीत खणखणीत एनएसडीचा चौकार येतोय. फटकेबाजी करताना पाहायला मिळाला. पुन्हा एकदा मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न, बाळू या यष्टांच्या मागे चुकतोय. एक धाव तिथे पाहायला मिळतीये. धावसंख्या स्कोर कार्डवर जाऊन पोहोचेल. तेरा धावा स्कोर कार्डवर पाहायला मिळतील. आजच्या दिवशी मात्र गोलंदाज Sydeny sixers संघाचे कुठेतरी कमी पडताना पाहायला मिळतात. हलकीशी एक धाव, सन्मान दिला गेला या चेंडूला. मोठा फटका आलाय, त्यानंतर चेंडू एका धावेसाठी मोजला गेला. पुन्हा एक चेंडू एका धावेसाठी मोजला जातोय. धावसंख्या पुढे जाते. अगदी हलक्या हाताने खेळला जातोय, संयम दाखवला गेलाय. नो बॉलचा सिग्नल पंचांकडून येत असताना आता मात्र प्रथमेश सूद इथे मात्र थोडासा टेन्शन मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. त्याच्या डोक्यात विचार वेगवेगळे चालू असतील. हा सामना महत्वाचा आहे Sydeny sixers संघासाठी. गेम चेंजर संघ इथे आपल्याला खेळताना पाहायला मिळतोय. चांगला खेळ त्यांच्याकडून गेम केला गेलाय. नावामध्ये गेम चेंजर्स दोनही शब्द आपल्याला पाहायला मिळतात. त्याप्रमाणे खेळ करत असताना धावसंख्या पाहिली गेली तर सतरा. इथे मात्र खतरा ठरला Sydeny sixers संघासाठी. गेम चेंजर संघ थोडस क्षेत्ररक्षण क्लोज बोलावलं जाते स्मित शिवलकर साठी. ज्या जागा रिकामी होत्या त्या जागा रिकामी भरून काढल्या जाते. इथे धावबादची अपील केली जाते, परंतु पंचांचा सिग्नल काय येईल याकडे लक्ष असेल. एक धाव पूर्ण केली जाते. फेकी होती प्रथमेश सूर्याची, थोडीशी डोळ्याच्या दिशेनं ही फेकी झाली आहे, त्यामुळे इथे धावबाद नसेल. धावसंख्या अठरा आपल्याला पाहायला मिळते. अठ्ठावीस धावांचा पाठलाग इथे आपल्याला पाहायला मिळतोय. पुढील सामना येईल थोडेच वेळ तिथे घोषित करतोय आम्ही. वाढवाचा सिग्नल येत असताना आपल्याला पाहायला मिळेल.
आणि चेंडू वाईट बॉलचा सिग्नल पंचांकडून येताना आपल्याला पाहायला मिळते. धावसंख्या वीस वर जात असताना आपल्याला पाहायला मिळते. पॉवर हिटर्स आणि डेंजरस रॉक्स नाणेफेकीसाठी चला मुख्य मंचाच्या दिशेनं. पॉवर हिटर्स आणि डेंजरस रॉक्स विनंती असेल नाणेफेकीसाठी मुख्य मंचाच्या दिशेनं दाखल व्हा. पुढे खेळण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतल्या, चेंडू घोषित क्षेत्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. धावसंख्या एकवीस आपल्याला पाहायला मिळेल. दोन ओव्हरचा खेळ पूर्ण झालाय. धावसंख्या स्कोर कार्ड एकवीस. येणाऱ्या अठरा चेंडूंमध्ये धावांची गरज आहे सात. अठरा चेंडू सात धावा. एकतर्फी चाललेला सामना आपल्याला पाहायला मिळतो. इथून कमबॅक केले जाईल का आपल्या संघासाठी हे पाहायचंय. परंतु गोलंदाजी मार्कवर दाखल होणार गोलंदाज गुरुप्रसाद आपल्याला पाहायला मिळतोय. गुरुप्रसाद याच्यावर जबाबदारी आहे, त्या जबाबदारीने ते खेळ करायचा आहे. परंतु खेळ करत असताना आपला संघ विजयाच्या दिशेने कसा दाखल होईल याकडे थोडस लक्ष द्यावं लागेल. इथे प्रामाणिकपणा दाखवला गेला, जशी अपील केली गेली पंचांना, पंच एकत्र येत होते, परंतु स्मित यांना स्वतः सांगितलं की हो मी इथे बाद आहे आणि स्वतः माघारी परतत असताना विनंती असेल आमच्या टू व्हीलर चालक मालक मित्र आपल्याला नम्रपूर्वक विनंती करतोय की आपल्या टू व्हीलर रस्त्याच्या दुतर्फा पार्क करू नका. मोठ्या गाड्यांना कोणत्याही प्रकारे अडथळा होणार नाहीये याची मात्र काळजी घ्या. आणि बरोबर आमच्या डीजेच्या बाजूला जे टू व्हीलर चालक मालक गाडीवर बसून या सामन्यांचा आनंद घेत आहेत त्या सर्व गाड्या तिथून काढायच्या आहेत. विनंती असेल आमच्या बरोबर मैदानाच्या बरोबर समोर सर्व टू व्हीलर चालक मालक गाड्यांवर बसून आपण आनंद घेत आहे, त्या टू व्हीलर दुसरीकडे पार्क करा, आपण उभे राहा एका जागेवर आणि आनंद घ्या. वाहतुकीला अडथळा होणार नाही याची मात्र काळजी घ्या. गुरुप्रसाद इथे मात्र आपल्या संघासाठी जरूर धावून येते. एक धाव इथे मिळताना पाहायला मिळेल. तेवीस धावा आपल्याला पाहायला मिळतील. पुन्हा एकदा इथे मात्र पॅडल स्वीप करण्याचा प्रयत्न वारंवार केला गेलाय आणि बॅटच्या साहाय्याने फक्त दिशा दिली जाते. धावसंख्या चोवीस, चार धावांची गरज आहे. येणारे बारा चेंडू आणि चार धावांची गरज आहे आपल्या विजयासाठी. या चार धावा कशा प्रकारे पूर्ण केल्या जातील? क्षेत्ररक्षक आता सीमारेषेबरोबर पुढील खेळण्याचा प्रयत्न. इथे मात्र विकेट मिळेल, साईश बाद होतोय. भूषण गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळेल. विकेट क्रमांक दोन येईल, याकडे लक्ष असेल.
पंचांचा सिग्नल काय येतोय याकडे लक्ष असेल. नॉटचा सिग्नल पंचांकडून येत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. एक धाव इथे पूर्ण केली जाते. धावसंख्या पंचवीस या धावसंख्येवर जाऊन पोहोचली आहे. निकू सुवरे आपल्याला आपल्या मैदानाच्या आतमध्ये ऑन स्ट्राईक पाहायला मिळते. गोलंदाजी ट्रॅकवर भूषण आपल्याला पाहायला मिळेल. एका फटका लगावण्याचा प्रयत्न, बॅटची कडा घेतली आहे. सामना आता मात्र जवळ येत जातोय. मैदानाच्या आतमध्ये सर्वेश दाखल होतोय, म्हणजे सर्व दाखल झालाय. एक धाव इथे मिळताना पाहायला मिळेल. एका धावेच्या मदतीनं धावसंख्या सव्वीस या धावसंख्येवर अठ्ठावीस धावांचा पाठलाग सहजासहजी वाटला होता पहिल्या दोन षटकांमध्ये, परंतु तदनंतर कमबॅक करत असताना हा विजयी चौका ठोकला जातोय. सामना विजय होतोय. गेम चेंजर्स मैदानाच्या आतमध्ये प्रवेश करू नका, लगेच सामना पुढील सुरू होईल.